राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतकपूर्ती महोत्सव इसासनी येथे संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस डिगडोह देवी मंडळाच्या वतीने शतक महोत्सवी वर्षानिमित्त विजयादशमी उत्सव साजरा करण्यात आला. स्वयंसेवकांनी हिंगणा तहसील का अंतर्गत येणाऱ्या इसासनी येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान सिद्धिविनायक सोसायटी राय टाऊन दोन येथे विजयादशमी उत्सवाच्या पथसंचलनाची सुरुवात करण्यात आली. परिसरामधून मार्गक्रमण करत मुख्य कार्यक्रमस्थळी समारोप आयोजन करण्यात आले. श्रीराम सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमलेश सिंह ठाकूर, प्रधान सचिव कार्यालय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समीर क्षीरसागर, हिंगणा प्रखंड संघचालक राजाभाऊ जगताप यांच्या उपस्थितीत समारोपाची सुरुवात करण्यात आली. अमृतवचन तथा एकल गीतांचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतकपूर्तीनिमित्त या उत्सवाचे आयोजन करण्यात आले. संघटनेचा उद्देश, कार्य, त्याग, बलिदान तथा राष्ट्रचेतना देशवासियांपर्यंत पोहोचवणे हा या आयोजनाचा मुख्य उद्देश आहे. यानिमित्त पथसंचलनाच्या माध्यमातून स्वयंसेवकांनी एकता, शिस्त आणि सामाजिक सौहार्दाचा संदेश दिला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केंद्रीय कार्यालय सचिव समीर क्षीरसागर यांनी आपल्या मार्गदर्शनात शाखेचे कार्य व महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात योगासने, व्यायाम, योगाभ्यास यांचा समावेश करण्यात आला. भारतमातेच्या जयघोषासह समारोप गीताने सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे यशस्वी संचालन मंडळ प्रभारी संदीप काळमेघ यांनी केले. कार्यक्रमात इसासनीसह परिसरातील मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला उपस्थित होते. CT India News साठी अमरावती प्रतिनिधी रवींद्र खेडकर, जिल्हा प्रतिनिधी.